तुम्ही मागच्या वेळेस भेटले मुख्यमंत्र्यांना. काय घडामोडी?
मुख्यमंत्री साहेब आज माझ्या मतदारसंघामध्ये चोंडीमध्ये आहेत. काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन आम्ही सर्वांनी मिळून केलं. मी, खासदार, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते 12 वाजून 1 मिनिटाला अभिवादन केलं, तिथं आरती केली. मी जेव्हा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, गेल्या वेळेस जे कॅबिनेट हे चोंडीमध्ये झालं होतं, त्याच्यामध्ये बऱ्याच काही योजना त्यांनी जाहीर केल्या. त्या जाहीर करत असताना एक मेडिकल कॉलेज अहिल्यानगरला मिळावं यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले होते. त्याला शिक्कामोर्तब त्या कॅबिनेटमध्ये झालं. मी त्यांना विनंती अशी केली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने हे जे काही मेडिकल कॉलेज तुम्ही अहिल्यानगरला देत आहात, त्याला आज जागा मिळत नाही. तात्पुरत्याप्रमाणे तुम्ही 7 वर्षांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये ते करत आहात. तर माझं असं मत आहे, कर्जतला 100 खाटाचं, जामखेडला 100 खाटाचं, मिरजगावला 50 खाटाचं, त्याच्याचबरोबर तिथं 30-32 एकर अधिकची जमीन ही कर्जत तालुक्यामध्ये आहे, जामखेडला सुद्धा आहे. तर दुसरीकडे बघण्यापेक्षा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जन्म ज्या पवित्र भूमीमध्ये झाला तिथं ते मेडिकल कॉलेज द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात ते सकारात्मक होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे फायनान्स मंत्री त्यांच्याशी बोलावं लागेल, मुश्रीफ साहेबांशी बोलावं लागेल कारण ते त्या विभागाचे मंत्री आहेत, आणि पालकमंत्र्यांशी बोलावं लागेल असं ते बोलले. दादांना काही महिन्यांपूर्वी मी विनंती केली होती, मुश्रीफ साहेबांना मी भेटलो होतो, पालकमंत्र्यांना सुद्धा मी विनंती केली. सगळ्यांना असं वाटतं की ते तिथं व्हावं. विषय एवढाच आहे, आज भाषणामध्ये ते घोषणा करतात का हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न पवार साहेबांबद्दल प्रशंसा करायचा, पवार साहेबांचं कार्य राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं असल्यामुळेच ते प्रशंसा करणं हे योग्यच आहे. पण त्यांची पूर्ण जर आपण बातमी बघितली नाही तर त्यांची पूर्व इंटरव्ह्यू बघितला, कहा पे सच और कहा पे झूठ अशा पद्धतीने तो इंटरव्ह्यू तिथं आहे. सचमध्ये जर बघितलं तर पवार साहेबांची प्रशंसा, पवार साहेबांनी केलेलं काम, कहा पे झूठ म्हणजे त्याच्यामध्ये करप्शन थांबलं पाहिजे, ह्या ज्या काही गोष्टी मुख्यमंत्री साहेबांनी तिथं बोलल्या ते ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर मला एक त्यांचा फोटो मात्र त्या ठिकाणी दिसतो ज्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये बसलेत आणि आसपास असे नेते बसलेत 6 नाही तर 10 वर्ष ज्यांच्या विरोधात करप्शनसाठी मुख्यमंत्री साहेब बोलले होते, तीच लोक मंत्री म्हणून त्यांच्या अवतीभोवती बसले होते. जो आजचा नजीकचा फोटो आहे तो फोटो बघितल्यानंतर झूट हाही विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येतो. इंटरव्ह्यू सुंदर होता, पण काही खऱ्या गोष्टी आणि काही खोट्या गोष्टी या इंटरव्ह्यूमध्ये दिल्या गेल्या होत्या.